नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कटपल केसरी मैदानात bakasur आणि पोपटरावची मित्रांनो सेमीला हार झाली, परंतु मित्रांनो लवकरच आपल्या सर्वांचा लाडका bakasur कमबॅक करेल आणि पोपटरावसुद्धा मित्रांनो कमबॅक करेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की पुढचं नियोजन नक्की bakasurचं कसं आहे. तर सव्वीस तारखेला मित्रांनो देसाई सावलीचं मैदान आहे, त्या मैदानात मित्रांनो शंभर टक्के आपला bakasur दिसणार आहेच. परंतु मित्रांनो त्याच्या आधीसुद्धा मित्रांनो उद्या यमाई देवीच्या यात्रेनिमित्त औंध येथे भव्य दिव्य यमाई केसरी मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानातसुद्धा मित्रांनो bakasur आपला दिस दिसेल अशा अपडेट आले आणि मित्रांनो bakasur उद्या मला वाटते दिसेलच. तर पायरा तर आपला माहिती आहे, पायऱ्याचं नियोजन संपूर्ण मामा करतात. तर उद्याच आपला मित्रांनो पायरा समजेल नक्की कोण आहे, तर पण कोण आहे. परंतु मित्रांनो उद्याच्या मैदानात आपल्याला bakasur दिसेल आणि उद्या नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका bakasur कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो आज जर गटाच्या चिठ्ठ्या काढल्या तर उद्या नक्की कोणत्या गटामध्ये bakasur आपला पळताना दिसेल ते मी व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की सांगेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.